नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे अठ्ठावीस जून, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा गाय बाजार दाखवतोय मित्रांनो. तर मालेगावचा बाय गाय बाजार बघू शकता, तिकडे बा बाजार भरलेला आहे मित्रांनो. तिकडं माग ऑफिस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या तिथं गाय येत नाही मित्रांनो, पूर्ण व्यापारी तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला पूर्ण व्यापाऱ्यांच्या जेवढ्या गाई मित्रांनो बाजारामध्ये सर्व गाई तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बऱ्याच दिवसांनी आपल्या काही मित्रांचे कमेंट्स होते की मालेगावचा गाय बाजार दाखवा, तर खास करून तुमच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो आज. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो गाय बाजार हा छोटा बाजार, जास्त काही मोठा बाजार नाही, पण इथं तुम्हाला सर्व व्यापारी पाहायला भेटणार आहे. व्यापाऱ्यांच्याच गाई तुम्हाला इथं पाहायला भेटतील. तर चला मग तुम्हाला बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता, इकडे समोर ऑफिस आहे मित्रांनो, मुख्य कार्यालय, आणि इकडे हा बाजार भरलेला असतो. जेव्हा तुम्ही बाजारात एंट्री कराल मित्रांनो, समोरचा बाजार भरलेला असतो गाईंचा. तर तुम्हाला बाजारातील सर्व गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथं आपल्याला जास्त करून व्यापारीच पाहायला भेटतील. भैया क्या किंमत आहे गायकी?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार आहे. तर मित्रांनो गायची पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. किती दिन बाकी शेट इसको अभी?
दोन चार दिवसात जण.
दोन चार दिवसात जणेल का? आणि याची किती सांगताय?
पंच्याऐंशी.
तिचे पंच्याऐंशी. तिला किती दिवस बाकी आहे?
तिला एक हप्ता आठ.
तिला आठ दिवस बाकी आहे का? बरं. कुठली खरेदी आपली?
ही लोणी नाही गाई येते.
लोणी बाजारच्या गाई आहे का? बरं बरं. तर मित्रांनो संगमनेर लोणी बाजाराच्या गाई. तर चांगल्या क्वालिटीच्या गाई मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर आहे का हो आपला?
मग घ्या ना.
बोला बरं.
अठ्ठ्याण्णव साठ तीस एक्केचाळीस चोवीस.
हम्म हम्म गाव इथलेच आहे का तुम्ही?
इथले इथे प्रॉपर.
बरोबर. तर मित्रांनो इथल्या गावातले तुम्हाला मागून कास वगैरे दाखवतो मी. तर मित्रांनो गाई वगैरे बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला अशा टॉप लेवलच्या एक दीड दीड दोन लाखची गाई पाहायला भेटणार नाही मित्रांनो. इथं सत्तर ऐंशी जास्तीत जास्त मित्रांनो, साठ अशा आणि तीस चाळीस हजारपासून सुरुवात आहे मित्रांनो इथं गाईंची. तीस चाळीस हजार रुपयापासून तुम्हाला इथं गाय पाहायला भेटणार आहे.
पूर्ण आपला आहे आपल्या आहे का बघ? बरं, काही दूध आले का गाबणी आहे?
गाबणी.
गाभण जनेल.
असं आहे का? ही काळी जनलेली ना?
गाभण आहे. ती जनेल आहे.
हा, जनेले, काली काली जनेले.
असं आहे का?
ही लाल गाभण आहे.
ही लाल गाभण आहे का? भैया याची किती सांगायला किंमत? बासष्ट पासष्ट हजार रुपये का?
पासष्ट.
आणि जनेलीचे?
ते पंचावन्न.
हिचे पंचावन्न. बरं, ही पण गाभण दिसते.
हा, ही गाभण.
हिचे किती सांगायला?
पन्नास हजार.
हिचे पन्नास हजार रुपये. सर अशा चार पाच लिटरच्या पुढच्या असतील एका टायमाला.
हा,
बरं, तर मित्रांनो एका टायमाला पाच लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या गाई तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगता येते. तर गाई वगैरे बघू शकता तुम्ही, मीडियम रेंजच्या गाई मित्रांनो. आणि हिचे किती हो काडीचे सांगायला?
पंच्याहत्तर हजार.
हिचे पंच्याहत्तर हजार. वेताला कशी, किती वेताची
दुसऱ्यामध्ये.
आणि दुधाला कशी चालाली?
दुधाला देईल ना नऊ नऊ लिटर टायमाला.
नऊ नऊ लिटर एका टायमाला देईल का? बरं, तर मित्रांनो मोठ्या मापाची गाय आहे, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला मागून पण तुम्हाला गाय वगैरे दाखवणार आहे. भैया कॉन्टॅक्ट नंबर आहे का आपला? बोला बरं.
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठावीस चौतीस पस्तीस.
हम्म इथले गावातले का आपण?
लखमापूर.
लखमापूरचे आहे का? बरं, तर मित्रांनो लखमापूरचे. आता समजा ज्या जनलेल्या गाई त्यांच्या काही गॅरंटी वगैरे राहते का आपल्याकडून दुधाची?
हा, गॅरंटी.
आणि जी गाभण गाई तिची?
तिची माया मुखासारखी गोष्ट.
असं आहे का? बरं, तर मित्रांनो गाय वगैरे तुम्हाला मागून दाखवतो मी.
ते ते घाबरू आलो वाटतं.
तर मित्रांनो गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. पर प्रत्येक गाईची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली मित्रांनो. या गाई चार पाच लिटरच्या पुढं दूध देणाऱ्या गाई आहे. इकडं पण तुम्हाला काही गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो.
दिमाग चालला पार ना.
तर मित्रांनो इथले जे व्यापारी यांच्या जे रमेश भाऊ यांच्या तुम्हाला गाय वगैरे पाहायला भेटणार आहे. इथं शेतकरी बाच्या तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार नाही मित्रांनो. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला गाई बघू शकता. असा जो पट्टा आहे एवढ्या पट्ट्यामध्ये या गाई आहे. आणि पुढे इकडं काही गाई आहे मित्रांनो.
बस तुम्हाला एवढेच तुम्हाला इथं गाय वगैरे पा- ही आपली आहे का? हिची किती सांगायला?
तुझं सत्तर हजार रुपये सांगायला.
सत्तर हजार रुपये का? बरं. तर मित्रांनो, सत्तर हजार. जनलेली नाही? किती दूध?
हम्म पंधरा लिटर दूध.
पंधरा लिटर दूध चालू आहे का? अरे वा. तर मित्रांनो, पंधरा लिटर दूध चालू आहे.
तुझी वासरी बी जाऊ दे पाहून.
अं, वासरी दिलेली आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय काय झाले मग तुम्ही आज? बरं. तर मित्रांनो, सत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे, पंधरा लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, बाजारात गाई वगैरे बघू शकता तुम्ही. आता कसं आहे, प्रत्येक सिंगल सिंगल गायची तुम्हाला किंमत वगैरे सांगता येत नाही, पण अं, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि इकडे काही जे तुम्हाला काही पस्तीस चाळीस हजारचे तुम्हाला बजेट रेंजचे तुम्हाला गाई वगैरे पाहायला भेटणार आहे.
दहा लिटर दूध से गाय ना.
दहा लिटर दूध आहे.
हा, रोड घाल वासरी.
पोट खाली बसले. किती दिवस झाले जणायला?
आहे काय एक महिन्यान जनरल.
एक महिना झालेला आहे का? काय किंमत?
आणि सस्ते पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. तर मित्रांनो, दहा लिटर दूध आहे, पंचेचाळीस हजार रुपये सांगायला किंमत आहे.
दहा लिटर से. तेव्हा
बरोबर.
आई घरी गावन से काय
हे गाभण आहे का?
सोल वर्ष आता पंधरा दिवस मी कच्ची. तेव्हा आई वरती त्यांनी पंचावन्न सांगला.
हिची किती सांगायला? हिची पंचावन्न सांगायला आहे का?
पंधरा दिवस मी कच्ची.
आठ दहा दिवशी कच्ची आहे का? तर मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये सांगायला किंमत आहे. दुसऱ्या वेतामध्ये का ते?
हा, दुसरा मासे.
दुसऱ्यामध्ये आहे का? चार दादा आहे का? बरं.
आहे बी आपल्या याला बी दहा लिटर.
हे पण जनलेली काही?
हा, हे बी जनलेली.
किती दूध येईल?
चार चार लिटर.
चार चार लिटर दूध आहे.
पोट काल दांड्याची.
किती किंमत याची?
चाळीस हजार.
हिची चाळीस हजार रुपये. तर मित्रांनो, गोरा दिलेला आहे, बघू शकता तुम्ही.
हा, गोराश. हा, गिर से.
हे गिरची किती किंमत आहे?
गिर सांगा साठ हजार.
गिरची सांगायला साठ हजार रुपये.
आठ लिटर दूध से.
आठ लिटर दिव अं, दिवसाला दूध चालू आहे, आठ लिटर.
हा, आई गावठी म्हशीचे. पोट काल वाशा.
अरे वा.
हो, आठ लिटर दूध आहे.
अरे वा. याची किती सांगायला?
आणि तीस हजार किंमत. कमी जास्ती लागते सर्वांना.
तीस हजार रुपये का? कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला गाई वगैरे दाखवलेले आहे. तर भैया, आपला नाव आणि नंबर सांगा.
मालेगाव मार्केट.
हम्म?
मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस झिरो चार पंच्याण्णव छप्पन. अज्जू भाऊ नाव शे आपलं.
अज्जू भाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला अज्जू भाऊ यांचे तुम्हाला गाई वगैरे दाखवलेले आहे.
काही दावण
दा त्यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो. कधी आले शुक्रवारी तरी तुम्हाला इथं गाय पाहायला भेटणार आहे आणि उधारचा पण व्यवहार आहे त्यांच्याकडं.
बाकी तेव्हा दहा पंधरा हजार बाकी.
हां, दहा पंधरा हजार. अं, बरं बरं बरं. तर मित्रांनो, जर गॅरंटीच्या गाय असतात त्यांच्याकडं, बजेट रेंजच्या गाई मित्रांनो सर्व, तर गॅरंटीच्या गाय असतात मित्रांनो आणि थोडेफार पैसे पण राहतात ते. आता काही मित्रांचे कमी झाले की काही मीडियम रेंज बजेट रेंजच्या गाय दाखवा, तर या खास करून तुमच्यासाठी मित्रांनो.
फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये हा गाय बाजार भरलेला असतो. तर आज जो बाजार आहे मित्रांनो, फक्त शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला इथं गाई वगैरे पाहायला भेटणार. इतर दिवस इथं एकही गाई ना राहतात. तर मग तिकडे व्यापाऱ्यांच्या गाई मित्रांनो, त्या पण तुम्हाला दाखवतो मी. चला मग त्या पण तुम्हाला तिकडच्या पण गाई तुम्हाला दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, इथले जे व्यापारी ज्या ज्यांच्या चोवीस तास ज्या गाई इथंच असतात त्या तुम्हाला दाखवतो. तिकडे तुम्हाला पाहायला भेटणार आहे त्या गाई. या ज्या गाई मित्रांनो, यांच्या या चोवीस तास गाई इथंच असतात मित्रांनो. तिथले जे व्यापारी गावातली, इथं तुम्हाला नेहमी दोन तीन गाई पाहायला भेटणार आहे. नेहमी इथंच असतात मित्रांनो यांच्या गाई. गाय वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गाय आणलेली मित्रांनो. ही सारखं तुम्हाला लोणी बाजारकडची खरेदी पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल मित्रांनो तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मालेगावच्या बाजारामध्ये जेवढ्या गाई मित्रांनो तुम्हाला सर्व गाई दाखवलेल्या आहे आणि काही गाई तुम्हाला तिकडे पाहायला भेटणार आहे मित्रांनो. हे यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो, चोवीस तास गाई त्यांच्या इथेच असतात आणि तुम्हाला अगोदर दाखवली आहे त्या फक्त तुम्हाला बाजाराच्या दिवशी पाहायला भेटणार आहे.